आम आदमी पार्टीचे आमदार नरेश बाल्यान यांना खंडणी वसुली प्रकरणी दिल्ली पोलिसांनी अटक केली आहे. वर्ष दोन हजार तेवीसमध्ये एका गँगस्टरशी झालेल्या बोलण्याच्या क्लिपच्या तपासानंतर ही कारवाई करण्यात आली असून बाल्यान यांची चौकशी सुरू आहे. क्लिपमध्ये व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल करण्याबाबत बाल्यान आणि संदर्भ संबंधित गँगस्टरमध्ये बोलणं झालं आहे. आम आदमी पार्टीनं ही क्लिप खोटी असल्याचा दावा केला आहे. दरम्यान आपचे महरौलीचे आमदार नरेश यादव यांना आठ वर्षांपूर्वी एका पवित्र ग्रंथाच्या अपमानाप्रकरणी मल मरेलकोटला इथल्या न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा आणि अकरा हजार रुपये दंड ठोठावला आहे. त्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्या जामिनावर उद्या सुनावणी होणार आहे. वर्ष दोन हजार सोळामध्ये मरेलकोटला इथे काही अज्ञात व्यक्तींनी धार्मिक ग्रंथांची पानं फाडली होती. त्यानंतर तिथे तणाव निर्माण झाला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तींची जबानी आणि साक्षी पुराव्यांच्या आधारे नरेश यादव यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला होता.